बॉलिवूडचे सुपरस्टार अभिनेते विनोद खन्ना यांचा मुलगा अभिनेता अक्षय खन्ना. अक्षयने त्याला जमेल तसे आणि त्याला हवे तसे सिनेमे केले. प्रत्येकाची यशाची परिभाषा वेगळी असते, त्याप्रमाणे अक्षयचीही आहे. अगदी ताल, हंगामा, नकाब, दिल चाहता है, इत्तेफाक, दृश्यम टू यांसारखे एकाहून एक सरस सिनेमे त्याने दिले आहेत. व्यावसायिक आयुष्यामध्ये बऱ्यापैकी यश मिळवलेल्या या अभिनेत्याचं खाजगी आयुष्य मात्र थोडं एकटेपणातच गेलं. अभिनय क्षेत्रामध्ये असे अनेक कलाकार आहेत ज्यांनी कमी चित्रपटांमध्ये काम केलं, मात्र त्यांनी आपली छाप कायमची उमटवली. अशा कलाकारांच्या व्यक्तिगत आयुष्याकडेही चाहत्यांचं नेहमीच लक्ष असतं. असाच आपल्या अभिनयाची छाप सोडलेला आणि कायमच चर्चेत असलेला अभिनेता म्हणजे अक्षय खन्ना. हलचल, रेस, ताल, इत्तेफाक, दृश्यम टू यांसारख्या चित्रपटांमधील त्याच्या भूमिकेचं मोठ्या प्रमाणावर कौतुक झालं. दृश्यम टू नंतर आता अक्षय खन्ना छावा चित्रपटामध्ये सुद्धा झळकला आहे. यामध्ये तो औरंगजेबाची भूमिका आपल्याला साकारताना दिसतोय. लाइमलाइट पासून दूर असलेल्या अक्षयला त्याचं खाजगी आयुष्य जपायला फार आवडतो. तो लवकरच वयाची पन्नाशी गाठणार आहे, मात्र अद्याप त्याने लग्न केलेलं नाही. यामागचं कारण त्याने स्वतः एका मुलाखतीमध्ये सांगितलं. काय वक्तव्य अक्षयने या मुलाखतीमध्ये केलं आहे, त्याचं अविवाहित राहण्याचं नेमकं कारण काय आणि आतापर्यंत अक्षयचं नाव कोणकोणत्या अभिनेत्रींसोबत जोडलं गेलंय हे सर्व जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. बॉलिवूडचे सुपरस्टार अभिनेते विनोद खन्ना यांचा मुलगा अभिनेता अक्षय खन्ना. अक्षयने त्याला जमेल तसे आणि त्याला हवे तसे सिनेमे केले. प्रत्येकाची यशाची परिभाषा वेगळी असते, त्याप्रमाणे अक्षयचीही आहे. अगदी ताल, हंगामा, नकाब, दिल चाहता है, इत्तेफाक, दृश्यम टू यांसारखे एकाहून एक सरस सिनेमे त्याने दिले आहेत. व्यावसायिक आयुष्यामध्ये बऱ्यापैकी यश मिळवलेल्या या अभिनेत्याचं खाजगी आयुष्य मात्र थोडं एकटेपणातच गेलं. अठ्ठावीस मार्च एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी हिंदी सिनेसृष्टीतला सर्वात देखणा हिरो मानल्या जाणाऱ्या विनोद खन्ना यांच्या घरी जन्मलेल्या अक्षय खन्नाला लहानपणापासूनच सिनेमा पाहण्याची, ऐकण्याची आणि जगण्याची पुरेपूर संधी मिळाली. वडिलांचं सिनेसृष्टीतलं मोठं नाव आणि अभिनयाकडे असलेला कल यामुळे अक्षय ही आपसुकच या झगमगत्या दुनियेकडे वळायला लागला. अगदी लहानपणापासूनच सिनेसृष्टी पाहत असलेल्या अक्षयने एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये विनोद खन्ना यांचा मुलगा म्हणून नाही तर हिमालय पुत्र म्हणून बॉलिवूडमध्ये एंट्री केली. पहिल्या चित्रपटामध्ये मोठ्या स्टार्सच्या उपस्थितीतही त्याने आपल्या अभिनयाने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आणि सर्वोत्कृष्ट पदार्पणाचा पुरस्कार सुद्धा जिंकला. यानंतर अक्षयचा बॉर्डर हा मल्टी स्टारर चित्रपट आला, ज्यातून त्याने आपल्या अभिनयाने सर्वांच्याच हृदयामध्ये प्रवेश केला. एक काळ असा होता जेव्हा अभिनेता akshaye khanna ऐश्वर्या रायच्या प्रेमात वेडा झाला होता. त्या काळी अक्षय आणि ऐश्वर्या यांच्या नात्याबद्दल प्रचंड चर्चा रंगल्या होत्या. मात्र एका कारणामुळे त्यांचं नातं टिकू शकलं नाही. अक्षय ऐश्वर्याच्या प्रेमात आकंठ बुडालेला होता. ऐश्वर्याच्या चेहऱ्यावरून तर त्याची नजर सुद्धा हटायची नाही. ऐश्वर्या आणि अक्षयची पहिली भेट ही सुभाष घई यांच्या ताल चित्रपटाच्या सेटवर झाली होती. त्यांची जोडी प्रेक्षकांच्या पसंतीस सुद्धा उतरली होती. त्यानंतर त्यांनी आ लौट चले चित्रपटामध्ये सुद्धा एकत्र काम केलं. त्यांच्या भेटीगाठी या वाढत गेल्या आणि त्यांचं अफेअर सुरू झालं. असं म्हटलं जातं की अक्षयने आ लौट चलेच्या सेटवर ऐश्वर्याला प्रपोज सुद्धा केलं होतं. मात्र ऐश्वर्या काहीही न बोलता फक्त हसून तिथून निघून गेली. त्यानंतर अनेक दिवस त्यांच्या अफेअरच्या चर्चा होत्या. मात्र पुढे त्यांच्या नात्यामध्ये दुरावा आला. असं म्हटलं जातं की ऐश्वर्याने सलमान खानसाठी अक्षय सोबतचं हे नातं तोडलं होतं. ती हम दिल दे चुके सनम चित्रपटाच्या चित्रीकरणादरम्यान सलमानच्या प्रेमात पडली होती. त्यामुळे तिने अक्षयपासून दूर राहायला सुरुवात केली. यानंतर अक्षयच्या आयुष्यामध्ये तारा शर्मा आली. अक्षयचा जीव या अभिनेत्रीवर सुद्धा जडला होता. मात्र हे रिलेशनशिप सुद्धा फारसं चाललं नाही. एवढंच नाही तर अक्षयने अभिनेत्री रिया सेनला प्रपोज केल्याचंही म्हटलं जातं. पण अभिनेत्रीच्या मनामध्ये तेव्हा अक्षय नसून जॉन अब्राहम होता. यामुळे त्यांचं नातंही पुढे फार काळ टिकू शकलं नाही. विशेष म्हणजे यानंतर अक्षय खन्नाच्या आयुष्यामध्ये अशा अभिनेत्रीचा प्रवेश झाला जिच्या नात्याचा प्रस्ताव तर अक्षयच्या वडिलांकडे स्वतःहून आला होता. ती दुसरी कोणी नसून त्या काळातील स्टार आणि नंबर वन अभिनेत्री करिश्मा कपूर होती. करिश्माचे वडील रणधीर कपूर यांनी मुलीच्या लग्नाचा प्रस्ताव विनोद खन्ना यांच्या घरी पाठवला होता. पण या सुंदरशा लव्ह स्टोरीमध्ये खलनायक होऊन लोलोची आईच बबिता उभ्या ठाकल्या. त्यावेळी करिश्माचं करिअर हे शिखरावर होतं. करिश्माने करिअरच्या या टप्प्यावर लग्न करू नये असं बबिता यांना वाटत होतं. या क्षुल्लक कारणास्तव त्यांनी या लग्नाला नकार दिला. अनेक अयशस्वी नात्यानंतर अक्षयने लग्न न करण्याचाच निर्णय घेतला. यामागचं कारण सांगताना लहान मुलं आवडत नसल्याचंही त्याने सांगितलं. पुढे एका मुलाखतीमध्ये त्याने सांगितलं की मी स्वतःला विवाहित या दृष्टिकोनातून पाहूच शकत नाही. सोप्या भाषेमध्ये सांगायचं तर मी मॅरेज मटेरियलच नाहीये, मी त्यासाठी बनलेलोच नाहीये. लग्न ही एक कमिटमेंट असते ज्यामुळे तुमच्या रोजच्या आयुष्यामध्ये बरेच बदल होत असतात. लग्नामुळे बरंच काही बदलतं. मला माझं आयुष्य माझ्याच नियंत्रणामध्ये ठेवायला आवडतं. जेव्हा तुम्ही तुमचं आयुष्य दुसऱ्या व्यक्तीसोबत शेअर करता तेव्हा स्वतःच्या आयुष्यावर तुमचं संपूर्ण नियंत्रण राहत नाही. तुम्हाला बऱ्याच गोष्टींमध्ये तडजोड सुद्धा करावी लागते. अभिनय क्षेत्रामध्ये असे अनेक कलाकार आहेत ज्यांनी लग्न न करता मुलं दत्तक घेतली आहे किंवा सेरोगसी पद्धतीने ते पालक झाले आहे. भविष्यामध्ये असा काही विचार आहे का, असा एक प्रश्न अक्षय खन्नाला मुलाखती दरम्यान विचारण्यात आला होता आणि त्यावर उत्तर देताना त्याने सांगितलं की मी त्यासाठी तयार नाही. मला माझं आयुष्य कोणासोबतच शेअर करायचं नाही, मग ते लग्न असो किंवा मूलबाळ. त्यांच्यामुळेही तुमच्या आयुष्यामध्ये बरेच बदल होत असतात. आयुष्यात आलेल्या नव्या व्यक्तीमुळे जे बदल होतात ते मला नकोच आहेत. मला जे हवंय त्यातून ते मिळणार नाही, असंही तो पुढे म्हणाला. आता अक्षय खन्नाने लग्न का केलं नाही हे त्याने या मुलाखतीमध्ये स्पष्ट केलंय. मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि आमच्या Oneindia Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.